सातारा दौऱ्यावर आलेल्या युनेस्कोच्या पथकाने शुक्रवारी सकाळी किल्ले प्रतापगडला भेट दिली. या भेटीवेळी पथकाने किल्ल्यावरील ऐतिहासिक वास्तूंची पाहणी करून त्यांची माहिती जाणून घेतली. किल्ल्याची तटबंदी व अन्य वस्तू दीर्घकाळापासून सुस्थितीत असल्याचे पाहून पथकाने किल्ल्याची जपणूक करणाऱ्या सेवेकऱ्यांचे कौतुकही केले. केंद्र शासनाने महाराष्ट्रातील 11 व तमिळनाडूमधील जिंजी किल्ल्याच्या जागतिक वारसा स्थळ यादीत समावेश करावा असा प्रस्ताव युनेस्कोला पाठवला होता. या यादीत सातारा जिल्ह्यातील प्रतापगड किल्ल्याचा समावेश आहे. गेल्या 350 वर्षांपासून हा किल्ला दिमाखात उभा आहे. या किल्ल्याची युनेस्कोच्या पथकाकडून पाहणी करण्यात आली. पुणे जिल्ह्याचा दौरा आटपून हे पथक शुक्रवारी सकाळी प्रतापगडावर दाखल झाले. पथकाकडून किल्ल्यावरील स्वच्छता व्यवस्थापन, मुख्य दरवाजा, चोरवाटा, तटबंदी, बुरुज तसेच सुशोभीकरणाची कामे आदींची पाहणी करून त्याची माहिती जाणून घेतली. यानंतर या पथकाने किल्ल्यावरील सेवेकऱ्यांशी संवाद साधताना उपस्थित तरुणांना काही प्रश्नही विचारले. येथील तरुणांना उत्पन्नाचे कोणतेही शाश्वत साधन नाही की कसण्यासाठी शेती नाही. प्रतापगडाला भेट देणाऱ्या पर्यटकांवरच त्यांची रोजीरोटी चालते. या किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळात समावेश झाल्यास छत्रपती शिवरायांच्या इतिहासाची जगाला नव्याने ओळख होईल. किल्ल्यावर पर्यटन वाढेल, रोजगाराच्या संधी वाढतील. त्यामुळे किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळ यादीत समावेश करावा अशी मागणी तरुणांनी युनेस्कोकडे केली. यानंतर पथकाकडून अफजल खान कबर व परिसराची पाहणी देखील करण्यात आली. यानंतर हे पथक साताऱ्याकडे रवाना झाले.